ताई माई अक्का, ही लाडक्या बहिणीची गोष्ट जरा ऐका. ताई माई अक्का, ही लाडक्या बहिणीची गोष्ट जरा ऐका.
ही गोष्ट आहे मुंबईतल्या प्रणाली बरड हिची. असं म्हणतात, कर्तृत्वाला वयाचं बंधन नसतं. प्रणालीच्या बाबतीतही हे अगदी तंतोतंत खरं ठरतंय. नुकतंच ग्रॅज्युएशन पूर्ण करून कॉलेज बाहेर पडलेल्या प्रणालीनं स्वतःचा व्यवसाय सुरू केलाय. प्रणालीला महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत तीन हजार रुपये मिळाले आणि ह्या पैशातूनच तिनं घुंगरू कडीचा व्यवसाय सुरू केला. बावीस वर्ष या मुलीनं गणेशोत्सवाच्या काळात अवघ्या दहा दिवसात दहा हजारांची कमाई केली आहे. एवढ्या तरुण वयात कल्पकता आणि जिद्दीच्या जोरावर प्रणालीनं आपल्या कुटुंबाला आर्थिक हातभार लावायला सुरुवात केली आहे.
अ, लाडक्या बहिणी योजनेचे मला पैसे आले होते तीन हजार रुपये, त्याच्यातले पंधराशे रुपये इन्व्हेस्ट केले, त्याच्यातले घुंगरू आणले आणि घुंगरू कडी बनवायला चालू केली. पंधराशे रुपये इन्व्हेस्ट करून माझे आता दहा हजारपर्यंत तरी झालेत ह्या पंधरा दिवसामध्ये. मी इतर लोकांना सांगू इच्छिते की त्यांनीही असंच काहीतरी इन्व्हेस्टमेंट करून आपण त्याचा अजून हे घेतलं पाहिजे.
असं म्हणतात ना, स्त्री ही कल्पकता, जिद्द आणि संयमाचा संगम असते. प्रणालीची ही गोष्ट हे पुन्हा एकदा सिद्ध करते. प्रणाली, तुझ्या जिद्दीला सलाम.